लेके रहेंगे. सरकार सुन लो, सरकार सुन लो.
भारत के इतिहास में ये पहली बार जैन धर्म की आस्था का प्रतीक भगवान महावीर स्वामी का मंदिर, विद्या का मंदिर, एच एन डी हॉस्टल और तपोवन को आज अंधेरे में रख करके बेच दिया है. जो उस कुल के वंशज हैं वो कुल के दाग बन के, कुल के कलंक बन चुके हैं.
गोखले डेव्हलपरला तीन हजार कोटीचा फायदा होतोय, पण त्याच्यामध्ये मुरलीधर अण्णा मोहोळ भागीदार आहेत.
पुण्यातील जैन बोर्डिंग हाऊसच्या जागेच्या मुद्द्यावरून आता चांगलंच राजकारण तापलंय. मोक्याच्या जागेवर असलेला हा भूखंड बेकायदेशीररित्या विक्री केल्याचा आरोप केला जातोय आणि हा आरोप कोणावर होतोय तर पुण्याचे खासदार आणि केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यावर. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणाची तीव्रता आणखी वाढली आहे. या प्रकरणावरून आता आरोप प्रत्यारोप होताना दिसतायत. जैन बोर्डिंग हाऊसची जागा ज्या गोखले कन्स्ट्रक्शनला विकली त्यामध्ये मुरलीधर मोहोळ यांची भागीदारी असल्याचा आरोप करण्यात आलाय. या प्रकरणी आज जैन समाज प्रचंड आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. पुणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जैन समाजानं मोठं आंदोलन छेडलं.
देखिए, भारत के इतिहास में ये पहली बार घोर अन्याय हुआ है कि जैन समाज को अंधेरे में रखकर समाज कंटकों ने जैन धर्म की आस्था का प्रतीक भगवान महावीर स्वामी का मंदिर, विद्या का मंदिर, एच एन डी हॉस्टल और तपोवन को आज अंधेरे में रख करके बेच दिया है. और जिसने बेचा है उसने घोर पाप का बंध किया है और जिसने खरीदा है उस नरक का द्वार खरीदा है, उसने धोखे से खरीदा है और खरीद करके उसको गिरवी रख दिया है. भारत के इतिहास में पहली बार हुआ है कि आज हमारा मंदिर बेचा गया है. भगवान महावीर आज कर्जे में आ चुके हैं. ये सबसे बड़ी शर्म की बात है. गरीब, असहाय, अशिक्षित ग्रामीण बच्चों के अधिकारों को छीना जा रहा है. जो बच्चे वहाँ पर दूर दूर से सारे भारत के बच्चे यहाँ आकर के रहते थे, कम मूल्य में पढ़ते थे, उन्हें शाकाहार का संस्कार मिलता था, धर्म के संस्कार मिलते थे, जहाँ आकर ऋषि मुनि आकर तपोवन में तपस्या करते थे, आज उनका तपोवन छीन लिया गया है. आज उन बच्चों का शिक्षा का अधिकार छीन लिया गया है. गरीबों के साथ में अत्याचार यहाँ पर किया गया है. धन के बल पर आज जो धर्म का क्षेत्र था, संस्कारों केंद्र था, एच एन डी हॉस्टल को आज छीन लिया गया है. जबकि एच एन डी हॉस्टल जो बनाया गया है, बनाने वाले दाता ने कहा इसे कोई बेच नहीं सकता है, ये चैरिटेबल ट्रस्ट है. इसके पीछे स्वयं जो ट्रस्टी हैं वो महाभ्रष्टी हैं. जो उस कुल के वंशज हैं वो कुल के दाग बन के, कुल के कलंक बन चुके हैं. उन्होंने समाज को अंधेरे में रख करके, ट्रस्ट को अंधेरे में रख करके और इसको फर्जी कांड करके इसको आज उन्होंने बेच दिया है. हम किसी ट्रस्टी का नाम नहीं लेंगे क्योंकि मुझे किसी का पता नहीं है, मैं पद विहारी हूँ.
हम तो आज यहाँ कलवा में सिर्फ चतुर्मास करने यहाँ पर आया था। मैं पुणे में रहने वाला नहीं हूँ, न पुणे में आगे रहने वाला हूँ। हम चार महीने चतुर्मास करते हैं, उसके बाद चले जाते हैं। और जब मेरे पास समाज के बच्चे आए, गरीब बच्चे आए, उन बच्चों ने कहा गुरुदेव हमारा अधिकार छीना जा रहा है, आज हमको हॉस्टल से निकाल दिया गया है, हमको आज हम कहाँ जाएं, हम कहाँ पढ़ाई करें। वो बच्चे हमारे पास में आकर के रोने लगे। समाज जब दुखी हुई तब मैं आज उनके बीच में आया हूँ और आपके बीच में आया हूँ। ये बहुत बड़ा अन्याय हुआ है, इसलिए आज पहली बार दिगंबर जैन साधु धर्म स्थान को छोड़ करके आज रोड पर आया है।
ज्यामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यावर गंभीर आरोप केलेत.
एच एन डी बोर्डिंगची जी प्रॉपर्टी आहे ती एकोणीसशे अठ्ठावन्नपासून या एच एन डी ट्रस्टच्या नावानं होती, परंतु मधल्या काळामध्ये एच एन डी ट्रस्टच्या ट्रस्टीने ती जागा गोखले डेव्हलपर्सला विकण्याचा निर्णय घेतला. हा ट्रस्ट असल्यामुळं धर्मादाय आयुक्तांची परवानगी घेणं आवश्यक होतं आणि धर्मादाय आयुक्तांच्याकडे परवानगी दिल्यानंतर इतक्या संशयास्पद पद्धतीनं त्याला अर्ज केला गेला, परवानगी घेतली गेली आणि परवानगीसुद्धा धर्मादाय आयुक्तामध्ये आमचा अनुभव असा आहे की महिनोन महिने हेलपाटे घालावे लागतात, साधा चेन रिपोर्ट द्यायला सुद्धा हेलपाटे घालावे लागतात, परंतु या ठिकाणी अति तातडीनं त्याला परवानगीसुद्धा दिली गेली. मी स्वतः धर्मादाय आयुक्तांशी संपर्क साधून नजर चुकीनं तुमचा परवानगी गेली आहे आणि ह्या संदर्भात फॅक्ट काय आहेत हे सांगण्यासाठी आम्हाला वेळ द्या अशी मागणी केली. अकरा तारीख दिली, पण त्याच्या आधीच हा सगळा व्यवहार झालेला होता. म्हणजे इतक्या संशयास्पद पद्धतीनं झालेला आहे. या गोखले डेव्हलपरला जे कर्ज दिलेलं आहे ते बिरेश्वर कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी जी कर्नाटकातील आहे, मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी आहे, पण त्याचं हेडक्वार्टर चिकोडीमध्ये आहे. ते कर्नाटकच्या भारतीय जनता पक्षाच्या आमदार जोल्ले मॅडम त्यांच्या संबंधित त्यांचे पतीच माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले त्याचे चेअरमन आहेत. त्याचबरोबर गोखले डेव्हलपर्समध्ये पुण्याचे खासदार आणि आता केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांचे भागीदारी आहे, हे त्यांनीच निवडणूक विवरणपत्रामध्ये दाखवलेलं आहे. हे सगळे निव्वळ योगायोग असू शकत नाही आणि म्हणून अशा पद्धतीनं कवड या डेव्हलप गोखले डेव्हलपर्सनंच मध्यंतरी एक प्रेस घेतलेली होती आणि ही हा भूखंड विकसित केल्यानंतर तीन हजार कोटी रुपये त्यांना त्याच्यामध्ये नफा होईल अशी त्यांनी मांडणी केलेली होती. ते स्वतःच म्हणतात. म्हणजे दोनशे तीस कोटी रुपयाला खरेदी करायचं आणि त्याच्यातून तीन हजार कोटी रुपये मिळवायचं असं हे आहे.
दरम्यान याच प्रकरणावरून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनीही निशाणा साधलाय. रोहित पवार नेमकं काय म्हणतायत पहा. पुण्यातील जैन धर्मियांची मोक्याची तब्बल साडेतीन एकर जागा अनेक कटकारस्थानं करून हडपली गेली असून त्यामध्ये आर्थिक लाभासाठी सरकारमधील काही नेत्यांचाच हस्तक्षेप मोठ्या प्रमाणात असून काही नेत्यांचे नातलगही यामध्ये पार्टनर असल्याचं कळतंय. इतर वेळेस स्वतःला हिंदुत्ववादी म्हणून घेणाऱ्या या लोकांनी धंदा आणि पैशासाठी जैन मंदिरही गिळंकृत केलंय. सत्तेचा वरदहस्त असेल तर फायली किती वेगानं पळतात हे नवी मुंबईत सिडको प्रकरणात दिसलंच, तसं या प्रकरणातही दिसतंय. अशा प्रकारे रोहित पवार यांनी थेट मुरलीधर मोहोळ यांच्यावरच निशाणा साधलाय. दरम्यान केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी या प्रकरणी अद्याप कुठलीही प्रतिक्रिया दिलेली नाही. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये मुख्यमंत्री फडणवीसांना हस्तक्षेप करावा लागतो का हे पाहणंही तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Lokmat video.